नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील गोरिवले आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आहे सुट्टी आपल्याला, तर आपण मस्तपैकी आज घरी आहोत, आराम करणार आहोत. आणि आज मस्तपैकी अशी बायकोने नाश्त्याला recipe बनवले आणि तो नाश्ता कोणता आहे तो तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच आणि आपण टेस्ट पण करणार आहोत आणि कसं झालंय तो तिला सांगणार आहोत. तर चला तर मंडळी, आपण डायरेक्ट आता किचनमध्ये जाणार आहोत आणि कोणती recipe आहे ती बघणार आहोत. तुम्हाला तर समजेलच पुढे. चला मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण रात्री उडद डाळ भिजत टाकलेली होती, ते आता मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे. आणि इकडे आपले रेशनचे तांदूळ आहेत ते पण भिजत टाकलेले होते रात्री, त्याचं पण पेस्ट करून घ्यायचे. आता स्वरा बघू शकता तुम्ही पेस्ट करून घेते, आता मिक्सरला लावणार आहे ती. तुम्ही बघू शकता ही उडद डाळ आणि एकदम बारीक पेस्ट करून घ्यायचे. या पद्धतीने एकदम बारीक पेस्ट झाली पाहिजे मित्रांनो. आणि आता ती टोपामध्ये एका काढून घ्यायची आपल्याला पेस्ट आणि एकदम बारीक झाली पाहिजे. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने ती पेस्ट बनली आहे ती. आणि त्यानंतर आपल्याला आपण जे तांदूळ भिजत ठेवलेले होते त्याची पण आता पेस्ट करून घ्यायचे मस्तपैकी अशी. त्याच पद्धतीने आपण पेस्ट करून घेणार आहोत एकदम बारीक. इकडे बघू शकता स्वरा मिक्सरला अशी बारीक करून घेते आणि ती पेस्ट त्याच्यामध्येच मिक्स करायची एकदम आणि चांगली एकदम मित्रांनो मिक्स करून घ्यायची ते. तुम्ही बघू शकता स्वरा एकदम मिक्स करून घेते आणि एकदम बारीक मिक्स करायची, एकदम परफेक्ट मिक्स झाली पाहिजे. आणि मित्रांनो, हे आपण आता झाकण मारून ठेवणार आहोत आणि सकाळी आपण आप्पे बनवणार आहोत त्याचे. तर चला आपण झाकण मारून ठेवूयात. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता सकाळी कसं आहे ते बेटर, एकदम मस्त झालं एकदम मिक्स ते. आणि याच्यामध्ये आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे आपण आता काढून घेतोय ते पीठ. आणि साहित्य बघू शकता, कोथिंबीर घेतले, हिरवी मिरची, टोमॅटो, इकडे कांदा घेतलेला आहे आणि कढीपत्ता आपण घेतला आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये हे एक एक पद आपण टाकून घेणार आहोत. आता कांदा टाकलाय, त्यानंतर टोमॅटो पण टाकणार आहोत आणि त्याच्यानंतर हिरवी मिरची आणि कोथिंबीर टाकणार आहोत आपण. आणि हे टाकल्यानंतर आपण मस्तपैकी हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं असं मिक्स करून घेतलं पाहिजे, ते एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इकडे स्वरा कशा पद्धतीने मिक्स करते ते, तसं एकदम मिक्स करून घ्यायचं. तर मित्रांनो, ह्याला आपण आता तडका देणार आहोत. तर तुम्ही बघू शकता इकडे स्वराने भांडं आपलं ठेवलंय तडक्याचं, तर त्याच्यामध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवते. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये मोहरी टाकणार आहोत आणि कढीपत्ता याची आपल्याला तडका द्यायचा आहे त्याला. तर आपण तडका देणार आहोत आता. तुम्ही बघू शकता इकडे मोहरी टाकली पहिली आणि त्यानंतर कढीपत्ता टाकणार आहे. मस्तपैकी असा तडका द्यायचा.
मित्रांनो आता तडका तो आपण आता याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. चांगला मिक्स करून घ्यायचा आहे तो तडका एकदम. बघू शकता इकडे स्वरा आता मिक्स करून गेले, एकदम मिक्स करून तो सर्वीकडे लागला पाहिजे एकदम. बघा तुम्ही आता मिक्स करून घेतल्यानंतर तो पूर्ण असा लागला पाहिजे. मित्रांनो तुम्हाला याच्यात चवीनुसार मीठ सुद्धा आता ॲड करायचं आहे. तुम्ही याच्यात चवीनुसार मीठ ॲड करणार आहोत आपण आता. तुम्ही बघू शकता इकडे. आणि इकडे आप्प्यांचं आता भांडं आपलं रेडी आहे. आपण थोडं त्याला असं तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता जास्त नाही तेल, थोडंच लावायचं आहे तेल. मित्रांनो आता फायनली सर्व तेल लावून झालंय आणि हे मस्तपैकी असं मिक्स करून छोट्या चमच्याने त्याच्यामध्ये आपल्याला सोडायचं आहे. तुम्ही बघू शकता सोरा कशा पद्धतीने सोडते ते, त्याच पद्धतीने असं सोडायचं आहे त्याच्यामध्ये. मित्रांनो बघू शकता हे सर्व आता इकडे बनवून झालंय आणि आपल्याला आता 5 मिनिटासाठी त्याच्यावरती झाकण मारून ठेवायचं आहे. आपण झाकण मारून ठेवलंय. मित्रांनो 5 मिनिटानंतर आपण काढून बघितल्यानंतर असा लुक येईल. तो आपल्याला थोडा त्याला पलटी करून ठेवायचा आहे. पलटी करून तुम्ही बघू शकता मस्तपैकी असं तयार झाला आहे. अजून थोडा त्याला अजून 5 मिनिटं द्यायची पलटी करून, तर मस्त रेडी होईल.
आणि ही मित्रांनो आपली चटणी जी नारळाची आपण बनवतो ती मस्तपैकी चटणी. आणि फायनली आपली डिश आता रेडी झाली आहे. तुम्ही बघू शकता इकडे आप्पे सर्व रेडी आहेत आणि आपण थोड्याच वेळात टेस्ट करून बघणार आहोत त्याची. नमस्कार मित्रांनो, आता आपल्या फायनली आपल्या पुढे नाश्ता आलाय. तुम्ही बघू शकता एकदम सॉफ्ट झालाय हा. आणि आपण आता टेस्ट करून बघणार आहोत कसं झालंय ती recipe. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता ही चटणी आपण मित्रांनो मस्त झाली एकदम recipe आणि मजा येते खायला, एक नंबर. तुम्ही पण नक्की एकदा घरी ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर मित्रांनो भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा. धन्यवाद.